श्री स्वामी समर्थ. ganaptibappamorya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे angarki vinayakchaturthi. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. मंगळवारी चतुर्थी आली की तिला अंगारक योग हा जुळून येतो. याबद्दल पुराणात देखील सांगितलेले आहे. गणेश पुराणात असे सांगितले आहे की अंगारक म्हणजेच मंगळ ग्रह, जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसतो. त्याने भारद्वाज ऋषींकडून गणेश मंत्र घेतला आणि गणरायाची उपासना केली. त्याच्या उपासनेवर प्रसन्न होऊन बाप्पाने त्याला आशीर्वाद दिला की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी तिथी होती, परंतु मंगळवारी येणारी चतुर्थी तुझ्या नावाने अर्थात angarkichaturthi म्हणून ओळखली जाईल. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलाही उद्धार करावा या हेतूने angarki चतुर्थीचे व्रत केले जाते. अगदी तुम्हाला वर्षभरामध्ये कोणत्याही चतुर्थीचे व्रत करणे शक्य नसेल तर तुम्ही आवर्जून angarki चतुर्थीचे व्रत करावे. यामुळे तुम्हाला संपूर्ण चतुर्थीचे व्रत केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. गणपतीचे विनायक नाव हे प्राचीनच आहे. विनायक म्हणजे विशिष्ट शासन करणारा नायक. गणपती समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देव आहे. angarki vinayakchaturthi हा योग वारंवार येत नाही. अंगारक म्हणजेच मंगळ. यामुळे या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आता भरपूर वेळा आपल्या मुलांबाबत आपल्याला अनेक अडचणी अडथळे येत असतात. आता प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा मुलांचे अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. तसेच मुलांना वाईट व्यसन लागलेले असते, वाईट वळण लागलेले असते. घरामध्ये ते उद्धटपणे बोलतात किंवा मोठ्याने ओरडतात, रागवतात किंवा मुलांना नोकरी मिळत नाही, मुलांचा विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही. मग मुलगा लहान असेल किंवा मोठा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येकाबाबत आपल्याला समस्या या असतातच. अगदी मुलं अभ्यास देखील करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये देखील लक्ष लागत नाही. तर मुलांवरती येणारी सर्व संकटे, अडचणी, अडथळे दूर होण्यासाठी तसेच मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ganaptibappamorya लिहायला विसरू नका. आता उद्या angarki विनायक चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जे काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो तर त्या पूजेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. आता या दिवशी आपण हिरव्या मुगाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. पण त्यासाठी अगोदर देवघरामध्ये आपण एक दिवा लावायचा आहे. आता या दिवशी चौमुखी दिवा लावणे याला खूप महत्त्व आहे. यामुळे चारही बाजूने आपल्यावरती जी काही संकटे, अडचणी, अडथळे येत असतात तर ते दूर होण्यास मदत होते. तर आपण एक कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे. त्याखाली तुम्ही आसन देखील द्यायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावा आणि त्यावरती कणकेचा चौमुखी दिवा ठेवायचा आहे.
तसेच चारही साईडला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. या दिव्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल, मोहरीचं तेल किंवा शुद्ध तुपाचा वापर करू शकता. आता यानंतर आपल्याला गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. बाप्पाला अभिषेक करताना प्रथम शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर जे तीर्थ आहे तर ते आपण थोडंसं ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. तसेच मुलांवरील येणारे अडचणी अडथळे देखील दूर होतात. तसेच थोडंसं तीर्थ आपण घरामध्ये देखील शिंपडावं, बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये. यामुळे घरामधील देखील नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. आता यानंतर बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे तर त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. मग एकवीस दुर्वाची जोडी असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, मोदक असेल, जास्वंदीचं फूल असेल तर या सर्व वस्तू आपण अर्पण कराव्या. आणि यानंतर आपल्याला उपाय करायला घ्यायचा आहे. आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल, पण शक्यतो आईने किंवा आजीने हा उपाय करायचा आहे. आणि सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपण एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे आहे. हिरवे मूग हे अख्खे असावे याची आपण काळजी घ्यायची आहे. आता एका वाटीमध्ये आपण एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे आहे. तसेच आपण एक हिरव्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. अगदी छोटासा हाता एवढा असला तरी पण चालेल. हिरवा रंग हा बुध ग्रहाला दर्शवत असतो आणि हिरवा रंग हा भगवान श्री गणेशांना अत्यंत प्रिय आहे. आता हिरव्या रंगाचा कपडा आपण भगवान श्री गणेशांसमोर ठेवायचा आहे आणि जे काही एकशे आठ हिरवे मूग आहे तर त्यातील एक हिरव्या मुगाचा दाणा आपण हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपण ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि हा दाणा त्या हिरव्या कपड्यावरती ठेवायचा आहे. अशाच प्रकारे आपण एकशे आठ वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करावा आणि हे एकशे आठ हिरव्या मुगाचे दाणे आपण त्या हिरव्या कपड्यावरती ठेवायचे आहे. आता अगदी तुमची मुले बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर हा उपाय कसा करावा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आता एकशे आठ हिरव्या मुगाचे दाणे आपण त्या कपड्यावरती ठेवल्यानंतर आपण याची पोटली बनवायची आहे. आता ही पोटली आपण आपल्या हातामध्ये ठेवायची आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान श्री गणेशांना सांगायची आहे. मग मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, मुलांना नोकरी मिळत नसेल किंवा मुलांना वाईट संगत लागलेली असेल, त्यांचा विवाह हा वेळेवरती जुळून येत नसेल, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचे आहे. आता तुम्हाला जर दोन मुले असतील तर अशा प्रकारच्या आपल्याला दोन पोटल्या या बनवायच्या आहे. आता ही पोटली आपल्याला भगवान श्री गणेशांजवळ तशीच ठेवायची आहे. अगदी दिवसभर आपण तिथेच राहून द्यावी. संध्याकाळी आपण ही पोटली उचलायची आहे आणि आपली मुले जेव्हा झोपायला जातात तर मुलांच्या उशीखाली आपण ही पोटली ठेवायची आहे. तसेच जर तुमची मुले बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर मुले आल्यानंतर त्यांचा वापर जास्त ज्या ठिकाणी असतो तर त्या ठिकाणी आपण पोटली ठेवायची आहे. अगदी बेडरूममध्ये हॉलमध्ये देखील ठेवू शकता, फक्त अंधाऱ्या जागेत ठेवायची नाही आणि आपल्या मुलांचे नाव घेऊन आपण पोटली तिथे ठेवायची आहे.
आता ही पोटली आपण रात्रभर तिथेच राहून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर म्हणजेच बुधवारी आपण जवळपास असणाऱ्या भगवान श्री गणेशांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. अगदी भगवान श्री गणेशांचं मंदिर नसेल तर अशा वेळेस माता लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा भोलेनाथांचं मंदिर असेल, कोणतंही मंदिर असो, पण तिथे भगवान श्री गणेशांचा फोटो किंवा मूर्ती ही आपल्याला बघायला मिळतेच. आता तिथे गेल्यानंतर आपण भगवान श्री गणेशांना ज्या काही वस्तू प्रिय आहे तर त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. मग एकवीस दुर्वाची जोडी, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, ज्या काही गोष्टी आपल्याला उपलब्ध होतील तर त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. तिथे दिवा लावणे शक्य असेल तर आवर्जून तिथे शुद्ध तुपाचा दिवा देखील लावावा. त्यानंतर ती पोटली आपण आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा आपल्याला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. अगदी एकशे आठ वेळा देखील तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. आता आपला मंत्र जप करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान श्री गणेशांना सांगायची आहे. मग मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये यश मिळत नसेल, संतानप्राप्ती होत नसेल, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण तिथे सांगायचं आहे. त्यानंतर ही पोटली बाप्पाच्या चरणाजवळ तशीच राहून द्यायची आहे. यामुळे आपल्या मुलांबाबत ज्या काही आपल्याला अडचणी अडथळे असतात तर ते देखील दूर होतात व मुलांची देखील प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला सुरुवात होत असते. अगदी तुम्ही या अंगारक विनायक चतुर्थीला जर तुम्हाला शक्य झाले नाही तर पुढच्या अंगारकीला देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आता यानंतर आपण आपला उजवा हात भगवान श्री गणेशांच्या कानावरती ठेवायचा आहे आणि आपल्याला ओम नमः शिवाय म्हणायचं आहे आणि त्यानंतर आपली इच्छा मनोकामना भगवान श्री गणेशांना सांगायची आहे. ओम नमः शिवाय हा भगवान भोलेनाथांचा मंत्र आहे आणि भगवान भोलेनाथांचा आदेश भगवान श्री गणेश कधीही मोडत नाही. त्यामुळे आपण अगोदर ओम नमः शिवाय म्हणावे आणि त्यानंतर आपली इच्छा मनोकामना भगवान श्री गणेशांजवळ व्यक्त करायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती इच्छा देखील तुमची नक्कीच पूर्ण होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.